विद्यापीठाचे प्रभारी कुलसचिव हे कायद्याचे अभ्यासक आहेत. कायद्याचे अभ्यासक असून सुद्धा विद्यार्थ्यांच्या ज्या मूलभूत अधिकारांचं हनन करण्याचं काम प्रभारी कुलसचिवांनी इथं केलेलं आहे.
कुठे तिथे फूड पॉयझनिंग झाली, ठीक आहे ना, हॉस्पिटलला जाय आठ दिन, आठ दिवस राहे आणि मग आठ दिवसानंतर आम्ही परमिशन देऊ, मग मोर्चा कर किंवा आमचा विरोध कर.
या विद्यापीठाला सावित्रीबाई फुलेंचं नाव आहे. ज्या प्रमा त्या काळी जसं त्यांना विरोध केला गेला, त्यांच्यावर दगड मारले गेले, त्याच पद्धतीचा हा जी आर आमच्यावर थोपवण्यात आलेला आहे आणि त्यांच्यावर जे शेण दगड मारले गेले त्याचप्रमाणे आमच्यावर हा जी आर आहे.
आमची त्यांना विनंती आहे की विद्यार्थ्यांचे आणि विद्यार्थी प्रतिनिधींचे करिअर तुम्ही बर्बाद करू नका, नाहीतर येणाऱ्या कालखंडामध्ये जर विद्यार्थ्यांच्यावर अशाच पद्धतीने गुन्हे दाखल होत असतील तर आम्हाला देखील विद्यापीठ प्रशासनाच्या विरोधात भूमिका घ्यावी लागेल. त्यांच्यावरती देखील अॅट्रॉसिटीसारखे गंभीर गुन्हे आम्हाला दाखल करावे लागतील.
आपण सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठात आहोत आणि विद्यापीठ प्रशासनाने आंदोलने करण्यासंदर्भात एक परिपत्रक प्रसिद्ध केलेलं आहे. या परिपत्रकाला काही विद्यार्थी संघटनांचा विरोध आहे. आपण त्यांच्याशी संवाद साधून जाणून घेऊयात त्यांची या संदर्भात काय भूमिका आहे, या परिपत्रकाबद्दल त्यांना काय वाटतंय.
जय भीम, जय संविधान. विद्यापीठ विद्यार्थी संघर्ष कृती समितीच्या वतीने मी सर्वप्रथम या परिपत्रकाचा जाहीर निषेध आणि विरोध करतोय. गेल्या वर्षभरामध्ये जर तुम्ही पाहिलं तर विद्यापीठाकडून जास्तीत जास्त विद्यार्थी आणि विद्यार्थी प्रतिनिधींवरती गुन्हे दाखल झालेले आहेत. म्हणजे विद्यापीठाच्या इतिहासामधील ही सर्वात भयानक गोष्ट आहे. आणि आता देखील या परिपत्रकामधून त्यांनी स्पष्ट केलेलं आहे की कुठल्याही संघटनेला किंवा विद्यार्थ्यांना एखादी सभा घ्यायची असेल, आंदोलन करायचं असेल, मोर्चा करायचा असेल तर त्यांना पूर्वपरवानगी घेणे आवश्यक आहे. परंतु आमचा असा प्रश्न आहे, एखादी आपत्कालीन घटना घडली, मेसमध्ये आळी निघाली, एखाद्या विद्यार्थ्यांसोबत काहीतरी एखादा चुकीचा प्रकार घडला, त्यावेळेस विद्यार्थी प्रतिनिधी आणि विद्यार्थी संघटनांनी वाट पाहत बसायची का, असा आम्हाला प्रशासनाला प्रश्न आहे. दुसरी महत्त्वाची गोष्ट अशी आहे की जाणीवपूर्वक अशा पद्धतीच्या परिपत्रकांचा गैरवापर करून या विद्यापीठ प्रशासनाने अनेक गुन्हे दाखल केलेले आहेत. मागच्याच वर्षी म्हणजे एक तारखेलाच या ठिकाणी एक मोठी घटना घडली होती. त्यानंतर देखील विद्यापीठामध्ये बऱ्याचशा घडामोडी घडल्या, त्यामध्ये जे काही गुन्हे दाखल झालेले आहेत ते अजूनपर्यंत मागे घेतले नाहीत. त्यामध्ये माझ्या स्वतःवर देखील एक गुन्हा दाखल होता. आमची त्यांना विनंती आहे की विद्यार्थ्यांचे आणि विद्यार्थी प्रतिनिधींचे करिअर तुम्ही बर्बाद करू नका, नाहीतर येणाऱ्या कालखंडामध्ये जर विद्यार्थ्यांच्यावर अशाच पद्धतीने गुन्हे दाखल होत असतील तर आम्हाला देखील विद्यापीठ प्रशासनाच्या विरोधात भूमिका घ्यावी लागेल. त्यांच्यावरती देखील अॅट्रॉसिटीसारखे गंभीर गुन्हे आम्हाला दाखल करावे लागतील.
अ, आपल्या बरोबर काही आणखी विद्यार्थी आहेत. काय एकूण तुमची भूमिका आहे याबद्दल?
जय भीम, जय शिवराय. मी अक्षय कांबे, सचिव, राष्ट्रीय विद्यार्थी काँग्रेस. तर जो जी आर विद्यापीठानं काढलेला आहे, प्रभारी कुलसचिवांनी काढलेला आहे, त्याचा पहिल्यांदा मी मोठ्या प्रमाणात इथं निषेध व्यक्त करतो. कारण का विद्यापीठाचे प्रभारी कुलसचिव हे कायद्याचे अभ्यासक आहेत. कायद्याचे अभ्यासक असून सुद्धा विद्यार्थ्यांच्या ज्या मूलभूत अधिकारांचं हनन करण्याचं काम प्रभारी कुलसचिवांनी इथं केलेलं आहे. तर या विरोधात आम्ही राष्ट्रीय विद्यार्थी काँग्रेसतर्फे एक मोठं आंदोलन उभा करणार आहोत, जे आंदोलन फक्त विद्यापीठापुरतं मर्यादित न राहता त्याला बाहेरच्या जे सगळे विद्यार्थी असतील, विद्यार्थी संघटना असतील आणि सामान्य जनता असेल त्यांना सामावून घेऊन या विद्यापीठ प्रशासनाच्या विरोधात आम्ही मोठ्या प्रमाणात आवाज उठवणार आहोत. मला या प्रसंगी विद्यापीठ प्रशासनातील काही अधिकाऱ्यांच्या बद्दल असं बोलायचं आहे की काही अधिकारी हे इथल्या दलित समुदायातील विद्यार्थ्यांना टार्गेट करण्याचं काम करत आहेत आणि त्यासाठीच हे प्रसिद्धीपत्रक जारी करण्यात आलेलं आहे. त्याचा मी निषेध करतो.
एक विद्यार्थी म्हणून मी या गोष्टीचा निषेधच करतो. जर समजा आम्ही काही विद्यार्थी असतील, जर ते अभ्यासामुळे डिस्कशनमुळे जर आम्ही इथं सात आठ जण जर येऊन बसतो तर मग आम्ही अभ्यास करण्यासाठी प्रशासनाची आठ दिवस अगोदर पूर्व परवानगी घ्यावी का? आणि जर समजा आमच्याकडे पूर्व परवानगी नसेल तर मग आमच्यावर गुन्हे दाखल होतील का? या विद्यापीठाला सावित्रीबाई फुलेंचं नाव आहे. ज्या प्रभा त्या काळी जसं त्यांना विरोध केला गेला, त्यांच्यावर दगड मारले गेले, त्याच पद्धतीचा हा जी आर आमच्यावर थोपवण्यात आलेला आहे आणि त्यांच्यावर जे शेण दगड मारले गेले त्याचप्रमाणे आमच्यावर हा जी आर आहे. एक विद्यार्थी म्हणून मी या जी आरचा निषेध करतो.
अ, सगळ्यात आधी विद्यार्थी म्हणून मी देखील या जी आरचा निषेध करतो आणि यामागे त्यांची काय मानसिकता आहे ही आपल्याला दिसून येते. म्हणजे एकेकाळी ते आम्हाला सगळेजण सांगतात की विद्यापीठ हे विद्यार्थ्यांसाठी असतं आणि मग जर हे विद्यापीठ विद्यार्थ्यांसाठी आहे आणि विद्यार्थी जर तुमच्याकडे आमच्या समस्या घेऊन येत आहेत तर तुम्ही त्यांना थांबवतायत का? हे जी आर काढून ते असं म्हणतायत की बाबा तुम्हाला जर काही समस्या आली, समजा आता हॉस्टेल आहे, पाऊस आला आणि आज तुझं हॉस्टेल गळतंय ना, ठीक आहे, आठ दिवस झोप ना, मग आठ दिवसाआधी परमिशन घे, आठ दिवसानंतर ये. कुठे तिथे फूड पॉयझनिंग झाली, ठीक आहे ना, हॉस्पिटलला जाय आठ दिन, आठ दिवस राहे आणि मग आठ दिवसानंतर आम्ही परमिशन देऊ, मग मो-, अ, मोर्चा कर किंवा आमचा विरोध कर. म्हणजे हे या ठिकाणी लोकशाही आपलं इन्स्टिट्यूशन आहे, पंडित जवाहरलाल नेहरूंच्या विजननं चालणारं हे युनिव्हर्सिटी आहे. तिथे केरवांगमय भवनमध्ये यांनी स्लेट, अ, लावून अशी लिहून ठेवलेली आहे की आम्ही पंडितजींच्या विचारांवर चालतो आणि हे असे लोकशाहीच्या विरोधी त्यांचे हे परिपत्रक हे काय विजन घेऊन आणि युनिव्हर्सिटीला कुठलीही दिशा हे देण्याचं काम करतायत यावर प्रश्नचिन्ह उपस्थित होत आहेत आम्हाला.
ओके. अ, आपण एकूणच पाहिलं, विद्यार्थी संघटनांनी आणि काही विद्यार्थी प्रतिनिधींनी या परिपत्रकाचा निषेध केलेला आहे आणि विद्यापीठाने या परिपत्रकाचा पुनर्विचार करावा अशी त्यांची मागणी आहे. धन्यवाद.